नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्यांबाबत शासनाकडून सकारात्मक निर्णय होत नसल्याने सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर, नगर परिषद, नगरपंचायत कर्मचारी समन्वय समिती महाराष्ट्र राज्याकडून आज हल्लाबोल आंदोलन झालंय. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा सदर आंदोलनाला सक्रिय पाठिंबा होता. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, प्राथमिक शाळा या शाळात शिकणारे शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी कामगारांचे पाल्य तसेच प्राथमिक शिक्षकांच्या अनेक मागण्या प्रदीर्घ काळ प्रलंबित आहे. सांप्रत धोरणामुळे अनेक प्राथमिक शाळा बंद पडण्याच्या स्थितीत आहे, परंतु याबाबत आवश्यक असे विद्यार्थी हितैषी आणि शिक्षकांना सन्मान देणारे देणारे सकारात्मक निर्णय घेण्याच्या मागणीकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळेच नाईलाजास्तव न्यायसंगत मागण्यांच्या सोडवणुकीसाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती आंदोलनात सहभागी झाली होती. यावेळी जिल्हाधिकारी व जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन पाठवण्यात आलंय. यावेळी प्राथमिक शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष अजयानंद पवार, जिल्हा सरचिटणीस शैलेश दहातोंडे, जिल्हा नेते गोकुलदास राऊत, जिल्हा सल्लागार संभाजी रेवाळे, जिल्हा कार्याध्यक्ष प्रशांत निमकर, जिल्हा कोषाध्यक्ष नंदकिशोर पाटील, जिल्हा कार्यालय सचिव मनीष काळे, राज्य प्रसिद्धी प्रमुख राजेश सावरकर, राज्य महिला प्रतिनिधी प्रवीणा कोल्हे, जिल्हा महिला आघाडी प्रमुख सरिता काठोळे, सरचिटणीस विनीता घुलेशे, कार्याध्यक्ष सुषमा वानखडे, कोषाध्यक्ष भावना ठाकरे, जुनी पेन्शन आघाडी प्रमुख आल्हाद तराळ, सरचिटणीस प्रेमसुख ठोंबरे, कार्याध्यक्ष निलेश कांडलकर, कोषाध्यक्ष पंकज दहीकर, उमेश चुनकीकर, संतोष राऊत, योगीराज मोहोळ, विक्रांत टेकाडे, प्रवीण मडावी, श्यामकांत तडस, सुधाकर तंतपाळे, सागर वाकोडे, सचिन राऊत, अर्चना गेडाम व समस्त जिल्हा व तालुका पदाधिकारी, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा शाखा अमरावती यांची उपस्थिती होती, असे प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य प्रसिद्ध प्रमुख राजेश सावकार यांनी कळविले आहे. Bureau report, Titwala news, Thane.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.